दक्षिण कोकणच्या धार्मिक आणि सांस्कृतिक वैभवाचा मुकुटमणी असणाऱ्या आरवली नगरीत दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रीदेव वेतोबाच्या वार्षिक जत्रोत्सवामुळे एक अलौकिक चैतन्य निर्माण झाले आहे. आरवलीचे ग्रामदैवत, हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा अशी वेतोबाची ख्याती. सकाळपासून पाद्यपूजा, दर्शन व केळीच्या घडांचे नवस फेडण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळते. दुपारी भाविकांसाठी महाप्रसादाची सोय देखील करण्यात आली आहे. केवळ सिंधुदुर्गच नव्हे तर गोवा, मुंबई, पुणे, गुजरात, कोल्हापूर अशा बऱ्याच ठिकाणांहून भाविक दर्शनासाठी दाखल झाले आहेत. सर्व भक्तांच्या सोयीसाठी देवस्थान समिती, गावकरी व मानकरी यांच्याकडून चोख नियोजन देखील करण्यात आले आहे.
1700च्या पूर्वार्धात एक वेतोबाची या ठिकाणी स्थापना केलेल्याचं एक आढळतं. विशेषतः एक साताखानाची डोंगरी म्हणून आपल्या या ठिकाणी एक डोंगरावर एक वेतोबाची एक मूर्ती होती आणि या वेतोबाच्या मूर्तीला आपल्या नाथपंथीय सिद्धपुरुष उमय्या नामक एका नाथपंथीय सिद्धपुरुषांना या ठिकाणी गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी आणून त्याची विधिवत या ठिकाणी स्थापना केली. आणि त्यापासून एक सुमारे दर 100 वर्षांनी, कारण ही जी मूर्ती होती ही पूर्वी फणशी काष्टाची होती आणि फणशी काष्टाच्या जीर्णतेप्रमाणे साधारणतः दर 100 वर्षांनी या मूर्तीची पुनःप्रतिष्ठापना होत गेली. चौथी पुनःप्रतिष्ठापना आमच्या नोंदीत आढळते ती 1920 साली आणि पाचवी पुनःप्रतिष्ठापना आता या ठिकाणी 1996 साली ही जी आता मूर्ती दिसते ही पंचधातूची मूर्ती या ठिकाणी स्थानापन्न करण्यात आलेली आहे. आणि त्या दरवर्षी वैशाख शुद्ध पंचमी या दिवशी वर्धापन दिन, म्हणजे ज्या दिवशी प्रतिष्ठापना केली तो दिवस वर्धापन दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. आणि त्यावेळीही अशीच भाविकांची प्रचंड प्रमाणात गर्दी असते. लोक लांबून वेतोबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात आणि तोही उत्सव बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी संपन्न होत असतो. विशेषतः वेतोबा देवस्थान हा ट्रस्ट आहे आणि या ट्रस्टच्या माध्यमातून जसं हे आध्यात्मिक काम आहे तसंच आम्ही सामाजिक आणि वैद्यकीयही उपक्रम या ठिकाणी आमच्या ट्रस्टच्या वतीनं राबविले जातात. विशेषतः नेत्रशस्त्रक्रिया शिबिर, शैक्षणिक मार्गदर्शन आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय उपक्रम या देवस्थान ट्रस्टच्या वतीनं राबविले जातात आणि त्याचा भरघोस असा प्रतिसाद मिळतो आणि वेतोबाचा आशीर्वादही आम्हा आणि सर्व जनतेस मिळतो आणि असाच तो कायम मिळत राहो अशी वेतोबा चरणी मी प्रार्थना करतो.
मला वेतोबाचे एक आध्यात्मिक याच्यात वैद्यकीय येणं जेवढं हे होतं त्याचा प्रभाव, त्याच्याबद्दल दोन शब्द. वेतोबाला ज्या पादुका देतात इथं, त्याच्या मागचं महत्व एवढं आहे की पूर्वापारपासून चालत आलेलं आहे. आता आम्ही हल्ली काय केलंय की त्या पादुका वेतोबाचा प्रसाद घेऊन आणि अवसारी मान्यता घेऊन त्याची 2500, कारण सांबर या जातीचं जनावर मिळत नाही, त्यामुळे ते होत नाही पादुका त्या, तर त्या आम्ही 2500ची पावती ताटात ठेवल्यावर तुमचा नवस फिटतो. आणि या नवसाबद्दल मला आवर्जून सांगावंसं होतं, मी डॉक्टर असून आमच्या आरवलीला आरवली वैद्यकीय केंद्रामध्ये डॉक्टर नाईक, डॉक्टर तेजस्वी हे डॉक्टर येतात, अगदी उच्च शिक्षित. तर त्यांनी आपल्या घरातल्या दुर्धर आजारपणासाठी ज्या पादुका माझ्या हातून भरून घेतल्या आहेत आणि एका वर्षातून एकदा आम्ही सांबर जातीच्या याचे पादुका आणून त्या देवाला अर्पण करतो आणि उरलेल्या निधीतून आम्ही चांदीच्या पादुका देवासाठी केलेल्या आहेत. आणि ह्या विज्ञानाची प्रचिती आपल्या सगळ्या लोकांपर्यंत पोचावी, सगळ्या जगाला कळावी, एवढीच माझी इच्छा.
आज वेतोबाची मोठी जत्रा आहे. त्या येणाऱ्या भाविकांचे मी हार्दिक स्वागत करतो. आणि ही जे नवसाला पावणारी वेतोबा आहे, तेव्हा भाविक इथून गोवा, कर्नाटक, बेळगाव ह्या बाजूनी भरपूर लोक येतात. मोठी गर्दी असते. जत्रेला रात्री जे दारू सामान बघण्यासाठी इतर लोकही भरपूर येतात.
वेतोबा देवस्थान हे कवर म्हणजे आपल्या जिल्ह्यातील तर सगळ्यात मोठं देवस्थान आहे. आपल्या ह्या देव दर्शनासाठी जवळजवळ भारतातून लोक येतात. गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश इथून पण भाविक येतात. आणि हा कोकणची दक्षिण काशी म्हणून ओळखला जातो, म्हणजे नवसाला पावणारा देव अशी आपल्या वेतोबाची ख्याती आहे.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.